Shree swami samarth. तुम्हा सर्वांचं Shree swami samarth krupa या चॅनलवर मनापासून खूप खूप स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा जून दोन हजार चोवीस रोजी आलेली आहे शनि जयंती. शनि जयंती हा दिवस आपण शनी महाराजांचा जन्मदिवस म्हणून साजरा करत असतो. याच दिवशी वैशाख अमावस्या म्हणजे दर्श अमावस्या देखील आहे. अमावस्या आहे पाच जूनला. पाच जूनला अमावस्या सुरू होईल संध्याकाळी सात वाजून पंचावन्न मिनिटांनी आणि सहा जूनला संध्याकाळी सहा वाजून सात मिनिटांनी अमावस्या समाप्त होईल. शनि जयंतीच्या दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने आणि उपवास केल्याने शनी महाराजांची तुमच्यावर कृपा होते आणि ज्या लोकांवर शनिदेवाची कृपा होते त्यांच्या जीवनात आनंद येतो आणि त्यांच्यासाठी प्रगतीची सर्व दारे खुली होतात. शनि जयंतीच्या दिवशी दानाला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला जर शनी महाराजांची कृपा प्राप्त करून घ्यायची असेल तर शनि जयंतीच्या दिवशी गरीब आणि निर्धन लोकांना दान करायचं आहे. जर तुम्ही शनि जयंतीच्या दिवशी तुमच्या राशीनुसार वस्तू एखाद्या गरजूला किंवा एखाद्या गरीबाला दान केल्या तर तुमच्या जीवनातील सगळ्या समस्या नष्ट होतात. तर तुम्ही तुमच्या राशीनुसार कोणत्या वस्तू दान करायच्या आहेत हे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर शनि जयंतीच्या दिवशी कोणत्या राशीने कोणत्या वस्तू दान केल्यास त्यांना फायदा होणार आहे हे आता आपण पाहूया. तर पहिली जी रास आहे ती म्हणजे मेष रास. ज्या व्यक्तींची रास मेष आहे त्यांनी शनि जयंतीच्या दिवशी काळ्या रंगाचं वस्त्र दान करायचं आहे. तसेच ज्या फळांमध्ये रस असतो अशा फळांचं दान करायचं आहे. म्हणजे तुम्ही कलिंगड दान करू शकता, संत्र दान करू शकता. यानंतरची जी रास आहे ती म्हणजे वृषभ रास. या राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी शनी मंदिरात जाऊन शनिदेवाचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर त्यांनी दूध दान करायचं आहे आणि या हंगामात जी फळं उपलब्ध असतात त्या फळांचं दान करायचं आहे. नंतरची रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी काळे तीळ दान करायचे आहेत. तसेच या व्यक्तींनी मीठ दान करायचं आहे. लक्षात ठेवा, शनि जयंतीच्या दिवशी आपण घरात मीठ आणायचं नसतं, परंतु आपण या दिवशी मिठाचं दान करू शकतो. नंतरची रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी निळ्या रंगाच्या वस्त्राचं दान करायचं आहे. तसेच कर्क राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी भगवान शंकरांची पूजा करायची आहे आणि ओम नमः शिवाय या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे.
कारण शनिदेव हे भगवान महादेवांचे महान भक्त आहेत. यानंतरची जी राशी आहे ती म्हणजे सिंह रास. सिंह राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी लाल रंगाचं वस्त्र दान केल्यास त्यांना लाभदायक ठरणार आहे. यामुळे तुमचे जे हितशत्रू असतील आणि जे कोणी अज्ञात शत्रू असतील तर त्यांच्यामुळे तुम्हाला जे त्रास होत असतील ते सर्व त्रास नष्ट होतील. यानंतर येते ती कन्या रास. या राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी मोहरीचं तेल दान करायचं आहे. यासोबतच त्यांनी हिरव्या रंगाचे खाद्यपदार्थ तसंच हिरव्या रंगाचं वस्त्र दान करायचं आहे. यानंतरची रास आहे ती म्हणजे तूळ रास. तूळ राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी गायीची सेवा करायची आहे. जर तुमच्या जवळपास कुठे गाय नसेल तर तुम्ही गोशाळेत जाऊन गायीची सेवा करायची आहे. म्हणजेच तुम्ही गायीला चारा खाऊ घालायचा आहे आणि ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा जास्तीत जास्त जप करायचा आहे. यानंतर येते ती वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी लोखंडापासून बनविलेल्या वस्तूंचं दान करायचं आहे. तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जी वस्तू दान करणं शक्य आहे ती वस्तू तुम्ही दान करू शकता. नंतरची रास आहे ती धनुरास. शनि जयंतीच्या दिवशी धनुराशीच्या व्यक्तींनी जर गरिबांना ब्लँकेट्स दान केले, तसेच आता पावसाळा आलेला आहे तर जर तुम्ही एखाद्या गरजूला छत्री दान केली तर यामुळे तुमच्यावर शनिदेवांची कृपा राहणार आहे. यानंतर आहे मकर रास. शनिदेव हे मकर राशीचे स्वामी आहेत, म्हणून शनि जयंतीच्या दिवशी मकर राशीच्या व्यक्तींनी कोणत्याही गरीब व्यक्तीला त्यांच्या गरजेच्या वस्तू दान करायच्या आहेत. तसेच तुम्ही उडीद डाळ आणि तीळ दान करू शकता. यानंतर आहे कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी निळ्या रंगाचं वस्त्र दान करायचं आहे. तसेच लोखंडापासून बनवलेल्या वस्तूंचं दान करायचं आहे. सगळ्यात शेवटची रास जी आहे ती म्हणजे मीन रास. मीन राशीच्या व्यक्तींनी शनि जयंतीच्या दिवशी पिवळ्या रंगाची फळं दान करायची आहेत. तसंच पिवळ्या रंगाची मिठाई आणि तांदूळ दान करायचे आहेत. तुम्ही यथाशक्ती एखाद्या गरीब व्यक्तीला सहा केळी किंवा एखादा वडापावसुद्धा देऊ शकता.